ज्या व्यक्तीत हंसाचा हा गुण असतो तो प्रत्येक संकटावर मात करतो. क्षणात समस्या सोडवण्यासाठी आचार्य चाणक्य काय सांगतात? तसेच आयुष्यात कधीच पराभव होणार नाही, कोंबड्याकडून शिका या बहुमूल्य गोष्टी. नमस्कार मित्रांनो, आपली नीती समजावून सांगताना आचार्य चाणक्य यांनी एका श्लोकात हंसाचं उदाहरण दिलं आहे आणि यश मिळवण्याचा योग्य मार्ग सांगितला आहे. यशस्वी जीवनासाठी आचार्य चाणक्य यांनी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं आहे. चाणक्य यांच्या धोरणाचे योग्य पालन केले तर माणसाच्या हातून निसटलेल्या गोष्टीही त्याला पुन्हा मिळवता येऊ शकतात असं म्हणतात. आपली नीती समजावून सांगताना आचार्य चाणक्य यांनी एका श्लोकात हंसाचं उदाहरण दिलं आहे आणि यश मिळवण्याचा योग्य मार्ग सांगितला आहे. आचार्य चाणक्य म्हणतात की जी व्यक्ती राजहंसाचा हा एक गुण अंगीकारेल त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टी ती व्यक्ती एका क्षणात सोडवू शकतील. यशस्वी जीवनासाठी आचार्य चाणक्य यांनी कोणते गुण सांगितले आहेत ते जाणून घेऊया. अनंतशास्त्र बहुलाश्र विद्या अल्पच कालो बहुविघ्नताच आसारभूत तदुपासीनय हंसो यथा क्षीर मिवांबु मध्यात. हंसाकडून जाणून घ्या हे तीन गुण. आचार्य चाणक्य यांनी या श्लोकात सांगितले आहे की या जगात अनेक प्रकारची शास्त्र आणि ज्ञान आहेत. मानवी जीवन खूपच लहान आहे. या जीवनात प्रत्येक व्यक्तीला अनेक अडथळे आणि समस्यांचा सामना करावा लागतो. मानवी जीवनात खूपच लहान आहे. या जीवनात प्रत्येक व्यक्तीला अनेक अडथळे आणि समस्यांचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत माणसाला यशस्वी व्हायचे असेल तर त्याला हंसाचे विशेष गुण अंगीकारावे लागतील. जसे हंस पाण्यात मिसळलेल्या दुधाचे फक्त दूध घेतो आणि पाणी सोडतो, त्याचप्रमाणे माणसाने आवश्यक ज्ञानाचा विचार करून ते स्वीकारावं आणि इतर गोष्टी बाजूला ठेवाव्यात. यशासाठी करा या गोष्टी. आचार्य चाणक्य म्हणतात की संपूर्ण विश्व हे ज्ञानाने भरलेले आहे, ज्यामध्ये काही उपयुक्त आणि काही निरुपयोगी गोष्टींचे मिश्रण आहे. जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पार पाडताना हे सर्व ज्ञान व्यक्ती मिळवू शकत नाही. चाणक्यांच्या मते ज्या व्यक्तीला एखाद्या विषयाचे थोडे पण पूर्ण ज्ञान असते तो प्रत्येक संकटाला हसतमुखाने सामोरे जातो आणि त्यावर मातही करतो. मनुष्याने यशस्वी होण्यासाठी केवळ दुधाच्या पाण्यातून संसाररूपात ज्ञान घ्यावे तरच तुम्ही यशस्वी व्हाल, अन्यथा आयुष्यात संकट येत राहतील, त्यावर फक्त मात करता आली पाहिजे असं चाणक्य सांगतात.
चाणक्य नीतीचे पालन केल्याने कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकते. चाणक्य नीतीचा वापर करून तुम्ही तुमचे दुर्दैव सुधारू शकता. चाणक्य नीतीचा वापर आजही अनेक जण करतात. चाणक्य नीतीचे पालन केल्याने कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकते. चाणक्य नीतीचा वापर करून तुम्ही तुमचे दुर्दैव सुधारू शकता. आचार्य चाणक्य यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचीन काळी अखंड भारताची निर्मिती झाली. चाणक्य त्या काळात महान तत्त्वज्ञ होते. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात तुम्ही कधी पराभूत होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आचार्य चाणक्य यांच्या या चार गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. प्रत्युत्थान च युद्ध च संविभाग च बंधुषु स्वयमाक्रम्य भुक्त च शिक्षेच्चत्वारी कुक्कुटात. आचार्य चाणक्य यांच्या रचनाशास्त्राच्या 6व्या अध्यायातील 17व्या श्लोकात त्यांनी असं म्हटलं आहे की पुस्तकात अभ्यास करण्याबरोबरच माणसाला सजीवाकडूनही अनेक गोष्टी शिकण्याची गरज आहे. तुमच्या कामात आणि वागणुकीत जर एकाग्रता नसेल तर वारंवार माणसाच्या वाट्याला अपयश येते. यासाठी माणसाने कोंबड्याकडून या चार गोष्टी शिकल्याच पाहिजेत. ब्रह्ममुहूर्तावर उठा. आचार्य चाणक्य म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावर कोंबडा रोज उठतो. तुम्हालाही जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर रोज ब्रह्ममुहूर्तावर उठा. यामुळे तुम्हाला काम करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. या वेळेचा तुम्ही सकारात्मक पद्धतीने वापर करू शकता. युद्धासाठी नेहमी तयार राहा. कोंबड्याची दुसरी सवय म्हणजे नेहमी युद्धासाठी तयार राहणे. याचाच अर्थ असा आहे की आपण नेहमी काम करण्यासाठी तयार असले पाहिजे. तुम्ही आळशी असाल तर तुम्ही मागे राहू शकता. यासाठी तुमचे काम करण्यास सदैव तयार राहा. समान वाटप देणे. कोंबड्याची तिसरी सवय म्हणजे आपल्या भावांना समान वाटा देणे. देव आणि भावाच्या वाट्याचा अपहार करू नये असं शास्त्रात सांगितलं आहे. कोंबडा नेहमी आपल्या भावांना समान वाटा देतो. जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या भावाला त्याचा योग्य वाटा द्या. धैर्याने खाणे. कोंबड्याची चौथी सवय म्हणजे धैर्याने खाणे. आचार्य चाणक्य म्हणतात की माणसाने निर्भीडपणे जेवायला हवे. यामुळे व्यक्ती मजबूत होते. निरोगी मन आणि शरीर असलेली व्यक्ती उत्साहाने आपले काम करू शकते. या चार गोष्टी लक्षात ठेवल्यास माणूस आयुष्यात कधीही अपयशी होत नाही. तर मित्रांनो, या प्रकारे जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी जर लक्षात ठेवल्या आणि या गोष्टी जर अंमलात आणल्या तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही अपयशी होऊ शकणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.